चालते थोडी. ऐका, दुसऱ्या चरणात आपण आलोय. माझ्यावरती कृपा करा. माणूस केवढाही जरी झाला तरी तो कुठे ना कुठे अपूर्ण असतो. जीवनात माणसाच्या पूर्णता पूर्णता नाही, माणसाचं जीवन अपूर्ण आहे. मग कुठल्या ना कुठल्या बाबतीमध्ये आहे. कुणाकडे धन आहे, गडगंज संपत्ती आहे, त्याचा पाळणा चालत नाही. कुणाकडे अजिबात धन नाही, त्याचा पाळणाच बंद होत नाही. बघा ना, टिकोपाटी काही आणि विठोबा रुक्माई दोघच. पण बॉम्बे नाक्यावर जर गेलात ना, गजरा ऐकणारे बाया भेटते ना भिकारणी. अरे सर, पोराला अंडरपॅन्ट नाही, अंगात कपडा नाही, भोंगळं भिंगळं फिरायलेलं, कमराला एक, कडेवर एक, झोळणीत एक, तुमच्या गाडी पुढे उभे दोन. आणि त्या बाईने किती आहे म्हणली, अष्टपुत्र सौभाग्यवती भव. राहायला अजिबात जागा नाही, शिजर झालं नाही, टायफॉइड झाला नाही, पोराला काय वेळ झाला नाही, काचा ठेवलं नाही, तीन लाटा कोरोनाच्या आल्या तरी त्यांना काही झालं नाही. विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला
आपले लेकरं होणं आणि काचात जाणं इतकं नाजूक, इतकं नाजूक, इतकं नाजूक. एक बाई म्हणली, बाबा माझ्या पोरांना आरती देऊ नका आणि तीर्थप्रसाद देऊ नका. म्हणलं का? म्हणजे आरती घेतली का त्याची उष्णता वाढते आणि तीर्थप्रसादाने त्याला सर्दी होती.
विठाला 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 विठाला.
ऐश्वर्य त्यांच्याकडे संतती नाही, संतती आहे त्यांच्याकडे ऐश्वर्य नाही. कुठे काही कुठे काही, आणि एक आहे एक नाही. वर्षाला लेकरू व्हायचं हो एकाला. ते कदरलं ते म्हणलं दोन एक वर्ष मी काशीला जातो बाबा. काय सहा लेकरं झाले म्हणजे त्याच्यात पाच मुली झाल्या, याच्यापेक्षा काशीला जावा. दोन वर्ष काशीला जाऊन राहिलं, घरी झालं नाही. तिसऱ्या वर्षी काशीवर आलं ना, जुळं झालं, जुळं.
विठाला विठाला विठाला.
पुन्हा तो सांगतो आला देता येतो, छप्पर भडके देत आहे. लक्षात घ्या, जीवनामध्ये अपूर्णता आहे, मला एवढंच सांगायचंय. थोडा विनोदी स्वभाव आहे, एखादा विनोद इकडे तिकडे गेला असेल तर माफी मागतो. आणि मी वेळेचा फार बाहेर नाही गेलो. काय झालं बघा, मलाही टायमिंग मध्ये वागायची खूप सवय. आगाव साहेब माझे सन्माननीय मित्र पण आहेत, मार्गदर्शक पण आहेत. आणि त्यांनी मला सांगितलं, महाराज तुम्ही सातला या, मी सातला दहा मिनिटं कमी असताना इथं आलो. तुम्हीच लेट केलं का नाही? गाय तुमच्या दारात आहे, दूध देणारी आहे, पाना चोरणारी नाही, पण दूध काढणार इतकं आळशी ना, उठत ना उठत ना. आठला त्यांनी.
रामकृष्ण सुरू केलं, मी नवला जय विठ्ठल करणार आहे. बघू पुन्हा कधीतरी तुम्ही जर फोर्स केला तर मी पुन्हा येईल.
विठाला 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 विठाला
जय हो. Twenty twenty I P L चालू आहे ना, मारावं लागतेच. काय बोललो माहिती का? अपूर्ण जीवन अपूर्ण आहे. कुठे काही कुठे काही, एक आहे एक नाही. कुणाला झोपायला गादी त्याला डॉक्टर म्हणतो भाऊ पोत्यावर झोप, तुला गादीवर झोपायचं नाही. एखाद्याला बसायची गाडी आहे त्याला मुळव्याध झाला, देव म्हणतो पाय पाय चल मोटरसायकल. साखर कारखान्याचा चेअरमन झाला, आमच्यासारख्या लोकांना भरपूर लोक खाचा आग्रह करते, डॉक्टर मला डायबिटीज झाली, गोड जरा कमी खाय, संपला विषय. एखाद्याला कशालाच काही रोग होत नाही, त्याला कोणी चहा सुद्धा पाहिजेत नाही. चला, माणसाचं जीवन हे अपूर्ण आहे, प्रत्येकाचं बोललो. आणि त्याला कुठेतरी जीवन पूर्ण करण्यासाठी कोणाची तरी कृपा पाहिजे, कृपा पाहिजे. ऐका, एक तर आपल्या जीवनामध्ये संतांची कृपा पाहिजे, एक तर आपल्या जीवनामध्ये देवाची कृपा पाहिजे. देवाच्या कृपेला पात्र व्हा किंवा संतांच्या कृपेला पात्र व्हा. ज्यांच्यावर देवानं कृपा केली ना त्याचं कुणीच वाकडं करू शकत नाही. देवदारी
त्याला कोण मारे,
देवदारी आणि देवमारी उलट करा ना, देवमारी.
त्याला कोण तारे, त्याला कोण तारे,
अरे देव जर मारीत असेल तर तुम्हाला कोणी तारणार नाही, आणि देव जर देव जर तारत असेल ना, सातव्या मजल्यावरून पडलं पण जशाल तसं उठलो, देवदारी.
त्याला कोण मारे.
बाथरूम मध्ये पडलं जागेवर गेलं, देव मारी. जिसको राखे शैया मार न सके कोई, अरे जग सब बैरी हुआ तो बाला ही बाका न होए. कृपा पाहिजे फक्त देवाची. जिंदगी जब तक रहेगी, अरे जिंदगी जब तक रहेगी फुर्सत न होगी काम से, कुछ समय ऐसा निकालो प्रेम करो महाकालेश्वर श्री राम से. माहिती आहे आपल्याकडे वेळ नाही, पण वेळेमध्ये वेळ काढा आणि देवावर प्रेम करा. ज्यांनी देवावर प्रेम केलं देव त्याच्या अख्ख्या खानदानीवर प्रेम करतो. कृपा कराल ते थोडी, पाया पडिलो बराडी, काय होणे तुम्हापाशी. भोलेनाथाला भगवान भोलेनाथाला जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, काय कमी आहे तुमच्याकडे? समुद्रावर गेलेल्या माणसानं फक्त आपलं टँकर भरण्याचे प्रयत्न करायचे, समुद्राची उंची नाही पाहायची. केवढा आहे काय आहे, मग माझं असं माझं तसं, तुझं भांड किती येते भरून निघ. समुद्रावर गेलं ना आपलं भांड भरायचं निघून यायचं. समुद्रावर गेलास ना स्नान करून बाकीच्या पंचायती करू नको. कपडे काढे उभं राहिला आंघोळच करीना, कपडे काढे उभे राहिले आंघोळ करीना. तीन तास झाले, एकाने विचारलं काय आंघोळ काय करत नाही? म्हणला लाटा बंद झाल्यावर करायची.
आंघोळ कधी करायची? वाट पाय म्हणले अजून पंचवीस वर्षे. समुद्राच्या लाटामधून देणारा समुद्र आहे, देणारी लक्ष्मी आहे, देणारा कल्पतरू आहे, देणाराचे हात हजारो दुबळी माझी झोळी. अरे आई मुलासाठी काय देणार नाही? मुलानं तिच्याशी अनन्य होऊन प्रेम करावं. बाप मुलासाठी काय देणार नाही? मुलानं बापावरती प्रेम करीत राहावं. देव भक्तासाठी काय देणार नाही? देवावर फक्त आणि फक्त भक्तानं प्रेम करावं. आईनं मुलाकडे पाहावं आणि मुलानं फक्त आईकडे पाहावं. आईच्या नजरेतल्या प्रेमानं मुलाची भूक जाऊ शकते. हमरोनी वासराला पाहते जेव्हा गाये, तेव्हा मला तिच्यामध्ये दिसती माझी माय, ओ दिसती माझी माय. अरे काळी असेल, कुरूप असेल, लंगडी असेल, बसलेल्या नाकाची असेल, फाटक्या कपड्याची असेल, पण तुझी आई आहे ना, ती तुझीच आई आहे. इतरांच्या पैठणी नसलेल्या आई तुला प्रेम नाही देऊ शकणार. आपला देव तो आपला देव, आपली आई ती आपल्या देवी. काय उणे तुम्हापाशी, मी तो अल्पची संतोषी, कृपा कराल ते थोडी, पाया पडिलो बराडी. तीन चरणात वर्णन केले नंतर भगवान भोलेनाथ, भगवान शंकर महाकालेश्वर जगद्गुरु तुकाराम महाराजांना प्रसन्न आहेत. काय पाहिजे ते मागा. महाराज आपली मागणी शेवटच्या चरणात करतो.
तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा,
वा वा वा,
तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा, तुका.
काय देवा.
तुके.